अरे नाही, तो कटकटणारा घाव पुन्हा उठलाय. चला तर मग आज आपण थंडे घाव बद्दल बोलूया. थंडे घाव, ज्यांना तापवेडे असेही म्हणतात, हे लहान पाण्याने भरलेले फोड असतात जे बहुतेकदा ओठांभोवती येतात, पण कधी कधी ते नाकावर, गालावर किंवा तोंडाच्या आत देखील येऊ शकतात. हे त्रासदायक विषाणू हर्पिस सिम्प्लेक्स व्हायरस किंवा HSV मुळे होतात. एकदा हा विषाणू तुमच्या शरीरात गेला की तो तुमच्या मज्जातंतूंच्या पेशीमध्ये लपून राहतो आणि पुन्हा कधीही बाहेर पडण्याची वाट पाहत असतो. जेव्हा तुमच्या ओठांवर किंवा आजूबाजूला एक प्रकारची कटकटणारी जळजळ किंवा खाज सुटण्याची भावना येते, तेव्हा समजेल की थंडा घाव येणार आहे आणि मग वेळेवर हे वेदनादायक फोड दिसतात, फुटतात आणि शेवटी त्यावर कवच येते. या घावांना बरे होण्यासाठी साधारणतः 2 ते 4 आठवडे लागतात आणि जेव्हा तुम्हाला पहिल्यांदाच हा संसर्ग होतो तेव्हा तुम्हाला ताप, घसा खवखवणे आणि लिम्फ नोड्स सुजणे असे त्रासही होऊ शकतात. त्वचेचा थेट संपर्क, वैयक्तिक वस्तूंचा वापर एकमेकांमध्ये करणे किंवा ज्याला थंडा घाव अशा व्यक्तीला किस करणे यामुळे थंडे घाव पसरतात. याची कारणे काय असू शकतात? याची कारणे काय करू शकती? तणाव, थकवा, जास्त वेळ उन्हात राहणे, शरीरातील हार्मोनल बदल किंवा सर्दी आणि खोकला देखील याची कारणे ठरू शकतात. तर जर तुम्हाला थंडा घाव झाला तर काय करावे हे आता तुम्हाला माहिती आहे. शांत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि ते कधी गेले ते तुम्हाला कळणार नाही. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kenthomeopathy.com ला भेट द्या.